News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महिलांनो सावधान! चालताना गळ्यातलं सोनं ओरबाडून पळतायत चोरटे! शहरात अज्ञात मोटरसायकलच्या टोळीचा कहर, सोनं खेचून पसार. 29 मार्च 2025 रोजी एक अगदी सामान्य सकाळ. अहिल्यानगरच्या गायकवाड कॉलनीत लोक नेहमीसारखे चालत, बोलत, व्यायाम करत होते. सकाळी 6:30च्या सुमारास रुपाली मारवाडे आपल्या मैत्रिणींसोबत स्वामी समर्थ मंदिराजवळ उभ्या असताना दुरून येणाऱ्या एका दुचाकीने त्यांच्या नजरेत शंका निर्माण केली. काही बोलायच्या आतच दोन अनोळखी इसम त्या दुचाकीवरून अगदी जवळ आले आणि झपाट्याने रुपाली यांच्या गळ्यातील सोन्याचं मिनी गंठण हिसकावून भरधाव वेगात पळून निघून गेले. महिलांनी आरडाओरड केली, पण कोणी थांबू शकलं नाही. परिसर हादरला होता. पण या घटनेचं खरं रहस्य काही वेळातच उलगडायला लागलं. कारण फक्त एका तासाने सकाळी 7:30च्या सुमारास डी मार्टच्या मागील गेटजवळ संगीता कुलकर्णी नावाच्या महिलेवरही अगदी तसाच हल्ला झाला. पुन्हा दोन अनोळखी इसम, पुन्हा दुचाकी, पुन्हा गळ्यातली सोन्याची चैन आणि पुन्हा गारद झालेली एक बिचारी महिला. पोलिसांना वाटत होतं की ही एका सामान्य चोरी असेल, पण दुसऱ्याच घटनेनं हे स्पष्ट झालं की शहरात चेन स्नॅचिंग स्पेशालिस्ट टोळीचं काम आहे. तोफखाना पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV footage जमा केले. एकाच वेळी दुचाकीचा संशय घेत गुन्हे शोध पथक सक्रिय झाला आहे. आता संपूर्ण अहिल्यानगर शहरात भीतीचं वातावरण आहे. सकाळी सकाळी गळ्यात साखळी घालून बाहेर पडणं म्हणजे जणू काही स्वतःच्या जीवाशी खेळणं. हे दोन हल्ले फक्त सुरुवात होती का, की अजून कोणीतरी यांच्या रडारवर आहे?
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.